व्यासपीठावरती उपस्थित जत शहरातील सर्व मान्यवर, आता एकाचं नाव घ्यावं आणि एकाचं राहावं तर घोटाळा होईल. नगर परिषदेची निवडणूक पुढे आलेली आहे आणि त्यामुळं तुम्हा सर्वांची माफी मागून मी व्यासपीठ असं संबोधित करतो. इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही सर्वजण उपस्थित आहात. माझ्या माता भगिनी पण मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. खरं तर विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता कुणाची येणार, सत्ता कुणाची नाही येणार, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पतंग असा इतका वर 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 गेला होता, त्यांना काही वाटत नव्हतं की महायुतीची सत्ता महाराष्ट्रामध्ये येईल आणि त्यामुळे ते सगळे हवेमध्ये होते. आणि माझा नेता तेव्हाचे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि भाजपाचे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, महायुतीतले अन्य पक्षाचे सगळे नेते हे पूर्ण वेळ कामात होते, कारण पराभव झाला होता. आणि भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की 365 दिवस आणि 24 तास पूर्ण वेळ कामात असतो. आणि भाजप आणि भाजपाचे कार्यकर्ते, महायुतीचे सगळे कार्यकर्ते हे रात्रंदिवस कामामध्ये होते आणि त्याचं फळ हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं. ज्या दिवशी निकाल आला त्या दिवशी कोणाचं कोणाला काही कळत नव्हतं. अरे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी महायुतीला पाठबळ दिलं आणि तुम्ही सगळ्यांनी तर कहर केला, मी निवडून येणार की नाही येणार अशा अनेक द्विधा मनस्थितीमध्ये लोक होती आणि अनेकांनी देव पाण्यात घालून ठेवले होते की गोपीचंद कसल्याही परिस्थितीत निवडून आलाच नाही पाहिजे, परंतु गोपीचंद निवडून आला पाहिजे म्हणून 90% लोक नवस करत होती आणि 10% लोक मी पडावा म्हणून प्रयत्न करत होती. होते की नाही सांगा? मला आठवतंय निवडणुकीच्या काळामध्ये सोन्यामधून एक अख्खं कुटुंब, त्यांच्या घरातल्या सगळ्या भगिनी ते सगळे चालत गुलदर्दीला गेले होते आणि तेव्हा आमच्या युट्यूबवरती सगळ्या मित्रांनी त्यांच्या बातम्या लावल्या होत्या. आता मी त्यांना भेटायला जाणार आहे त्यांच्या घरी. नंतर संघची मुलं चालत बिरोबाच्या दर्शनासाठी गेलेले होते.
तिकडं आमचा एक मुलगा आहे कमलापूरचा, तो तिकडून पंढरपूरवरनं आरेवाडीच्या बिरोबाला दंडवत घालत आला. आता हे मला माहीत झालेले, युट्यूबवरती आलेले. आता मला असे असंख्य फोन येत आहेत, अहो तुम्ही वेळ कधी देताय, आमचं नवस फेडायचं आहे. आणि आता आमच्या तुम्हाला माहित आहे, नवस म्हणजे बोकडं, दुसरा काही विषय नसतो. आता आमच्या परवा बनपुरीला कार्यक्रम झाला, साहेबराव पवने म्हणून आमचा सहकारी आहे दुकानदार, मला इथं उमेदवारी मिळाली त्या दिवशी त्यांना आटपाडीच्या बाजारात जाऊन, मला वाटतं शनिवार होता त्या दिवशी, उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवशी, त्यांनी आटपाडीच्या बाजारात जाऊन 11 बोकडं आणली आणि घरी आणून वागरत सोडली. लोक म्हणजे कशाला आणले? पडळकर साहेब जतमध्ये आमदार होणार आहेत, हे नवस आहे, आमदार झाले होते का? म्हणजे अजून निवडून येणार की नाही येणार? नाही, 1,00,000% येणार. म्हणजे किती कॉन्फिडन्स आहे बघा. इकडं सगळे म्हणत हा बाहेरचा आहे, परका आहे, भूमिपुत्र नाही, आणि तिकडं आपल्या बरोबर असणारे सगळे मनापासूनची लोक, काही पण होऊ दे पण आमचा नेता निवडून येणार आणि आम्ही 11 बोकडं कापणार. हा कॉन्फिडन्स मला वाटत नाही दुसऱ्या कुठल्या कार्यकर्त्यांच्याकडे असेल. आणि म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता आज तुमच्या समोर काम करू शकतोय. मी आरेवाडीच्या बागात गेलो परवा, राम शिंदे सर येणार होते सभापती झाल्यानंतर. मला त्यांचा निरोप आला की मी आज 12 वाजता बिरोबाच्या दर्शनाला येतोय आणि मी जाऊन तिथं थांबलो होतो. त्यांचं हेलिकॉप्टर 1 तास 1.5 तास लेट झालं. तिथं मला एक ताई भेटल्या. मी मंदिराच्या पुढे थांबलो होतो, बरीच लोक होते, हजार एक लोक असतील. आणि एक ताई त्यांच्या हातामध्ये 11 नारळाचं एक तोरण होतं आणि त्या बिरोबाला आल्या होत्या. त्यांना माहित आहे मी तिथं बिरोबाच्या मंदिराच्या तिथं आहे म्हणून. हा काही नियोजित कार्यक्रम नव्हता. आणि त्यांना मी तिथं दिसलो, त्या मंदिराच्या पायऱ्या चढत होत्या, तिथून दिसल्यानंतर परत माझ्याकडे आल्या आणि मला वाटलं की तुम्ही चला की मंदिरामध्ये बिरोबाचं दर्शन घ्या. मी आता दर्शन घेऊन आलोय. नाही, तुम्ही आमदार व्हावं म्हणून मी 11 नारळाचं तोरण बांधतो म्हटले होते आणि आज ते नवस फेडायला आले आणि योगायोगानं तुम्ही इथं आहे, तुम्ही आता आमच्यासोबत चला आणि नवस फेडा. बघा आता त्यांना म्हणजे किती लोक आहेत असे की माझ्या माघारी नवसं पण करतायत आणि नवसं पण फेडत आहेत. आता जयंत पाटील परवा आले होते मुंदीला, संजय रावनी मला सांगितलं, मी कोणाची भाषणं ऐकत नाही, मी एक देवा भाऊंचं ऐकतो, नरेंद्र मोदी साहेबांचं ऐकतो, माझं माझं मी कधी भाषण ऐकत नाही. त्यामुळे जयंत पाटला तुम्ही कधी उभ्या आयुष्यात ऐकलं नाही. परंतु मला संजय राव काल गेल्यानंतर म्हणले की जयंतराव आले होते आणि ते असं म्हणत होते, माझी 2 आमदार व्यासपीठावरती आहेत, निवडणुकीच्या पूर्वी जर एक झाला असता तर चित्र वेगळं झालं असतं. जयंतराव आता किती जरी तुम्ही एक झाला तरी काही फरक पडणार नाही. काही उपयोग नाही.
आणि मग जयंतराव मध्ये गोपीचंद पडला पाहिजे. अरे ते वारं गेलं, हे जत आहे. अख्ख्या राज्यामध्ये राजकारणाचं वारं कुठून कसं फिरतं हे सामान्य जनतेला कुणाला कळतं, ते जतच्या लोकांना कळतं कसं फिरणं, कुणी उचलायचं. बरोबर की नाही सांगा? बरोबर. सगळे पुढारी विरोधात, सगळे पुढारी विरोधात. अरे फक्त शिव्याच आईवरनं घालायचे राहिले होते ते, बाकी सगळं त्यांनी करून टाकलं. सगळ्या फेसबुकवरती, मोबाईलवरती सगळं तेच, टीव्हीवरती तेच. अरे पण जतची जनता आहे, मला माहित होतं. मला पराभवाची भीती अजिबात नव्हती. मी कधी कुणाला काय बोललो अजिबात काय नाही, पण मी काळजी घेत होतो की आपण लोकांच्या मध्ये गेलं पाहिजे, लोकांना भेटलं पाहिजे, लोकांशी बोललं पाहिजे. परंतु जतकरांनी इतका मोठा दणका दिला, इतका मोठा दणका दिला. मी आता मुंबईत गेल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा मुंबईत गेलो तेव्हा मला सगळे नेते मंडळी म्हणायला लागले, तू कसा काय निवडून आला? म्हणजे आमचे वरिष्ठ नेते, देवाभाऊ नाही, त्यांची तर पूर्ण वेळ लक्ष होतंय, बाकीचे आमचे सगळे भाजपचे नेते सुद्धा मला म्हणले, अरे त्या टीव्हीवरती सगळं भाजप तुझ्या विरोधात होतं, नेते तुझ्या विरोधात बोलत होते, भूमिपुत्राचा मुद्दा राज्यभर गाजला होता, आणि मग तू कसं काय निवडून आला? मी म्हणलो, मायबाप जतची जनताच अशी आहे, ते भल्या भल्याला पाणी पाजतात आणि त्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी सहज विधान भवनामध्ये सन्मानानं आणून बसवलं. हे सगळं जतच्या जनतेचं श्रेय आहे. मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं. अरे ते म्हणले 1000 2000 ठीक आहे ना, पवाराचा नातू 1100 मतांना आला आणि एका पडळकरवाडीतला मेंढक्याचा पोरगा 38,000 मतांना आला, याची चर्चा मुंबईमध्ये सुरू होती. याची चर्चा मुंबईमध्ये सुरू होती. आता डॉक्टर राणे साहेबांनी सांगितलं की पहिल्यांदा जतच्या विधानसभेमध्ये इतक्या मोठ्या फरकानं विजय दिलेला आहे. हे पहिल्यांदा असं घडतंय. आज तुम्ही माझी मिरवणूक काढली. आता मिरवणूक आपली बऱ्याच वेळा झाली, इथं अर्ज भरताना झाली, निवडून आल्याच्या नंतर झाली, आणि आज तुम्ही विजय झाल्याच्या नंतर मिरवणूक झाली. आणि तो पण गजराज सोबत होता. गजराज हे शुभ चिन्ह आहे. पूर्वी सगळे राजे त्यांच्या दारामध्ये घोडे तर असायचे आणि त्यांच्या हत्ती असायचे. एक शुभ चिन्ह आहे. आणि आज तुम्ही हत्तीवरून साखर वाटण्याचा कार्यक्रम आपल्या जत शहरामध्ये घेतला. आणि मी रॅलीमधून येत होतो आणि रॅलीमधून आल्याच्या नंतर माझ्या पूर्ण लक्षामध्ये आलं की जनतेने आमदार केलेला आहे, पण जनतेच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. कारण प्रत्येक घरामध्ये, त्यांच्या गॅलरीमध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक रस्त्यावरती माझ्या भगिनी मोठ्या संख्येनं या मिरवणुकीमध्ये मला दिसल्या, त्या आशीर्वाद देताना दिसल्या, त्यांच्या चेहऱ्यावरचं मला हास्य दिसलं. आणि त्या हास्याच्या मागं एकच कारण होतं की त्यांना वाटत होतं की देवाभाऊच्या नेतृत्वात गोपीचंद काहीतरी जतला काहीतरी बदल करू शकतो, हा भाव त्यांच्या चेहऱ्यावरती होता. आणि त्यामुळं माझी जबाबदारी आता पूर्णपणे वाढलेली आहे.
अगोदर मी जबाबदारीनेच इथं आलोय. मी नुसतं निवडून यायचं आणि कुठंतरी मजा मारायच्या अशासाठी मी इथं आलेलो नाहीये. मी पूर्ण जत तालुक्यामध्ये परिवर्तन व्हावं, ते परिवर्तन सामाजिक असेल, राजकीय परिवर्तन तर तुम्ही 20 नोव्हेंबरला केलं, ते परिवर्तन शैक्षणिक क्षेत्रामधलं असेल आणि ते परिवर्तन पायाभूत सुविधा या जत तालुक्यामध्ये करणारा असेल आणि दुष्काळाचा कलंक कायमचं पुसणार असेल, हे परिवर्तन आपल्या जत तालुक्यातल्या लोकांना अपेक्षित आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, बघा, मला रात्रंदिवस जतच्या विकासाच्या बाबतीमध्ये झोप नाही. मी ज्या दिवशी आमदार झालो आणि मुंबईला गेलो, लेटर पॅड छापायचं होतं, त्या 4-8 दिवस गेलं. लेटर पॅड छापायचं की नाही छापायचं, छापायचं की नाही छापायचं, ह्यात 4-8 दिवस गेलं. आणि ज्या दिवशी छापलं त्या दिवशी मी पहिलं आमदार झाल्यानंतर पत्र माननीय देवाभाऊंना दिलं आणि मला त्या गोष्टीचा खूप आनंद झाला. ते पत्र यासाठी दिलं की महात्मा बसवेश्वरांची वचनं आणि त्यांचं सर्व साहित्य हे कन्नड भाषेमध्ये आहे आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की याचं मराठीमध्ये रूपांतर सरकारनं करावं आणि पाठ्यपुस्तकामध्ये त्याचा समावेश करावा, पाठ्यपुस्तकामध्ये त्याचा समावेश करावा. माननीय मुख्यमंत्री महोदयांना हे पत्र दिल्यानंतर त्यांना पण ते खूप आवडलं. मला म्हणजे काय पत्र? मी म्हणलं, साहेब, माझं पहिलं पत्र तुम्हाला द्यायला लागलोय. ते म्हणले, काय आहे? तर म्हणलं, महात्मा बसवेश्वरांची वचनं मराठीत रूपांतरित करायची आहे, त्यांचं सर्व साहित्य हे कन्नडमध्ये आहे आणि आता महाराष्ट्रामध्ये लिंगायत समाजाची मुलं एक तर मराठी माध्यमातून शिकतायत, नाही तर इंग्रजी मीडियम मधून शिकतायत. आणि त्या नवीन पिढीला आणि महाराष्ट्राला पण, नुसतं लिंगायत समाज नाही, महाराष्ट्राला सुद्धा हे माहिती व्हायला पाहिजे. आणि ते म्हणजे निश्चित चांगला विषय आहे, आपण तो मार्गी लावू. हे पहिलं पत्र मी दिलं. नंतर दुसरं पत्र दिलं, आरटीओचं कार्यालय जतला. मी तुम्हाला म्हटलं होतं की आरटीओचं कार्यालय जतला झालं पाहिजे. आणि जेव्हा अधिवेशन होतं, बघा कोरोना काळाला कसं काय आवाज होते जोरात. आणि मला आनंद आहे की तुम्ही आज सगळे स्टेजवरती आला पाहिजे ना. या पोरांना स्टेज मिळालं पाहिजे, या पोरांना अधिकार मिळाला पाहिजे, ह्या पोरांना पद मिळालं पाहिजे, यासाठी आपली लढाई आहे. आणि मी ठरवलंय, मी ठरवलंय, मी नुसतं बोलतो असं नाही. आता जेवढ्या कमिट्या जतमध्ये करायच्या आहेत, ज्यांना झेडपीचं तिकीट मिळेल त्यांना कमिटी नाही, ज्यांना पंचायत समिती तिकीट मिळेल त्यांना कमिटी नाही, पण ज्या समाजाला कधीच तिकीट मिळालं नाही त्या समाजाचं पोरग तहसीलदारच्या बाजूला खुर्ची लावून बसला पाहिजे, ती कमिटी आपल्याला करायची आहे. ज्यांना तुम्ही नेहमी अपमानित केलाय त्यांना सिंहासनावरती नेऊन बसवायचं आहे. आता ह्याचा भाऊ कोण मोठा असेल ना, त्याला मला तहसीलदारच्या, प्रांताच्या, कलेक्टरच्या बाजूच्या खुर्चीत नेऊन बसवायचा आहे, तो अधिकार त्यांना द्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही मला निवडून दिलेला आहे.
बरोबर की नाही? तुम्हाला काय वाटतंय सगळ्यांना? का तुम्ही बसलाय त्यांना पद पाहिजे? नाराज होऊ नका बरं का. आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे. मला त्यामध्ये तुमची मदत पाहिजे, त्यामध्ये तुमचं सहकार्य पाहिजे. अरे मिळू द्या ना, आम्ही मतं दिली नुसती, आम्ही मतं देतो, आम्हाला कधी तिकीट मिळत नाही. अरे 2 नंबर असणाऱ्या समाजाच्या गोपीचंदला तिकीट मिळताना मिळतंय का नाही, मिळतंय का नाही, मिळतंय का नाही? मग आज छोट्या छोट्या समाजाच्या लोकांना कधी न्याय मिळणार? छोट्या छोट्या समाजातल्या लोकांना कधी व्यासपीठ मिळणार? आणि म्हणून त्या सगळ्या लोकांना, आणि जत शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये बहुसंख्य बहुजन समाज आहे, छोट्या छोट्या समाजाची लोक खूप आहेत, त्या सगळ्या लोकांना आपल्याला न्याय द्यायचा आहे या प्रक्रियेच्या माध्यमातून. नाहीतर आमदारकीसाठी मिळवण्यासाठी आहे, आमदारकी ही काय नुसती उपभोगण्यासाठी आहे. मी आमदार झाल्याच्या नंतर माननीय प्रांत साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना या जत शहरामध्ये जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत, इंदिरानगर झोपडपट्टी, एकता नगरची झोपडपट्टी, उमराणी रोडची झोपडपट्टी, घिसाडी समाजाचे लोक रस्त्यावरती राहत आहेत, विठ्ठल नगरच्या तिथं विठ्ठल नगरमधली लोक, इथं त्रिमूर्ती कॉलनीच्या समोरची झोपडपट्टी, इकडं राजू यादव यांच्या वार्डामध्ये काही लोक झोपडपट्टीमध्ये राहतात. मी त्यांना आदेशित केलेलं आहे की तात्काळ सगळी कागदपत्र काढा, कधी जुनी असतील तोपर्यंतची, जिथून 1920चे असतील, 30चे असतील, 40चे असतील, सगळी कागदपत्र पुढच्या 4-5 दिवसामध्ये त्यांनी समोर आणावी. आणि या झोपडपट्टीमधल्या लोकांच्यासाठी आपल्याला एक चांगली स्कीम करायची आहे आणि त्याची परिपूर्तता अधिकाऱ्यांनी करावी. राज्य सरकारकडून मी जे काय लागतंय ते आणणार आहे, ते मी सूचना त्यांना दिलेल्या आहेत. मी तुम्हाला शब्द दिला होता, मी तुम्हाला शब्द दिला होता. इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये आता वन विभागाने त्यांना नोटीस काढलेली आहे. परवा मला इंदिरानगर झोपडपट्टीतली मुलं भेटली की अरे आम्हाला वन विभागाच्या नोटीस आलेल्या आहे. काही चिंता करू नका, तुमच्या कुठल्याही घराला कुणी हात लावणार नाही. गोपीचंद इथं आहे तोपर्यंत चिंता करू नका. पण नुसता हात नाही, 10 बाय 10च्या खोलीमध्ये माझा भाऊ राहतोय. आज आमच्या अण्णा भिसे साहेबांच्या वार्डामध्ये अरे आमची गरीब लोक आहेत, पत्र्याच्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये राहतात, त्यांचा अधिकार नाही का चांगल्या घरामध्ये राहायचा? आणि म्हणून तुम्हाला चांगल्या पद्धतीचं घर सरकारनं दिलं पाहिजे आणि ते हक्काचं घर दिलं पाहिजे. त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी आता आम्ही सगळे कामाला लागलेलो आहे. अजिबात चिंता करू नका. माझं सगळं भाषण तुम्ही जे जे मी विधानसभेला सांगितलंय ना, त्यातला एक सुद्धा शब्द खोटा होणार नाही. प्रत्येक शब्दासाठी मी देवाभाऊंच्याकडं जत तालुक्यातल्या लोकांच्यासाठी प्रचंड मेहनत घेणार आहे, पाठपुरावा करणार आहे. आणि देवाभाऊंचं विशेष प्रेम आहे. आता मला चौगुले सर भाषणामध्ये बोलले की गोपीचंद पडळकर.